350 किलोमीटरवरनं एक झाड इथं आलंय. ते झाड म्हणजे हे अण्णासाहेब जगताप. मी कवितेतनं व्यक्त होईल, पण ज्यांना खऱ्या अर्थाने झाडाची आस्था आहे ती मंडळी म्हणजे माझे थोरले मित्र मंगेश नारायणराव काळे, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते श्रीकांत देशमुख आणि त्यांच्या पायावर माथा नम्र व्हावा असे दागो काळे सर इथे आले, अशोक कोतवाल सर इथे आले. त्यामुळे हे माझ्या अंगणातच होतं, त्यामुळे मला येणं होतं, पण माझं येणं तुम्हा सगळ्या झाडांना भेटणं या माझ्या झाडांसकट. तर एकच ओळीची कविता. दिवसेंदिवस माणूस झाड व्हायाऐवजी, दिवसेंदिवस माणूस झाड व्हायच्या ऐवजी कुऱ्हाड झाला. दिवसेंदिवस माणूस झाड व्हायच्या ऐवजी कुऱ्हाड झाला. धन्यवाद.